नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आहे रव्याचा शिरा. तर चला तर रव्याचा शिरा कसा बनवायचा ते बघूया. रव्याचा शिरा बनवण्यासाठी मी एक वाटी जाडा रवा घेतलाय. एक वाटी म्हणजे सपाट वाटी आहे, रव्याच्या थोडासा कमी ही साखर घेतली आहे. प्रमाणाने घेतली तर गो शिरा आपला खूप गोड होईल म्हणून थोडीशी कमी घेतली एक वाटीला, म्हणजे सपाट वाटी साखर घेतली. दोन केळी घेतली, केशर घेतले, काजू बदाम काजू बदाम जा आणि चार किशमिश हे घेतले आणि वेलचीची पूड. तर चला तर आता सगळ्यात आधी आपण आहे मी आणि एक वाटी हे तूप आहे प्रमाणाने. एक वाटीच मी सगळं साहित्य घेतलं, फक्त साखर थोडीशी कमी घेतली सपाट वाटी. तर आपण हे तूप टाकतोय थोडंसं. इकडे मी पाणी गरम करायला ठेवले. तर आपण तूप टाकले कढईमध्ये. आता तेल तूप आपलं चांगलं गरम झाले, त्याच्यामध्ये आपण हे किशमिश, बदाम, काजू हे सगळे असे भाजून घेऊया. हे बघा किशमिश कसे मस्त आपले फुलत आहेत. शिऱ्यामध्ये कधी पण किशमिश मस्त असे भाजून घ्यायचे, म्हणजे ते मस्त फुलतात. आणि काजू बदाम पण थोडे थोडे असे भाजून घ्यायचे. आता मी गॅस बंद केला आणि हे सगळं काढून घेते एका वाटीत. आता याच्यामध्ये जे एक वाटी आपण तूप घेतलं होतं साजूक तूप, ते पूर्ण टाकणार आहोत. एक वाटी तूप. त्या तुपामध्ये जी एक वाटी आपण रवा घेतला, हा जाडा बारीक बारीक रवा नाही, हा जाडा रवा आहे. बारीक रवा घेऊ नका, जाडा शिरा बनवण्यासाठी जाडाच रवा घ्या. तुम्ही याच्यात टाकला. आता आपण गॅस परत चालू करूया आणि रवा चांगला दोन ते तीन मिनटं चांगला भाजून घेऊया. आता हा आपला रवा याचा कलर असा दिसायला लागला, बघू शकता तुम्ही. म्हणजे याचा अर्थ हा आपला रवा चांगला भाजला गेलेला आहे आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि याचा रवा भाजताना जो वा सुगंध असा सुटलाय मस्त आणि रव्याचा कलर पण चेंज झाला, तयार आहे. आपण बारीक गॅसवर हा मस्त रवा भाजून घेतलेला आहे. अजून थोडासा एखादा मिनिट आपण भाजून घेऊया, म्हणजे शिऱ्याला आपला कलर छान येईल. रवा जेवढा आपण छान असा खरपूस भाजू तेवढाच आपला शिरा छान लागतो आणि दिसायलाही छान दिसतो. असा मस्त भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरच रवा भाजून घ्यायचा आहे आपण.
आता हा रवा भाजायला मला दोन ते तीन मिनटं लागलेले आहेत, तरी पण अजून अजून एखादा मिनिट आपण मस्त. आता आपला शिरा मस्त रवा मस्त भाजून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजलाय मोजून घेतलाय त्याच वाटीने आपण गरम केलेलं पाणी ओततो. तर हात भाजेल म्हणून मी अशी वाटी पकडली पकडणी, त्याच्यामध्ये मी एक वाटी हे पाणी ओतलं आणि हे दोन वाटी, एका वाटीला मी दोन वाटी पाणी ओतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जे मगाशी तळून घेतलेले आहेत ना काजू किशमिश बदाम वगैरे, हे सगळे मी टाकून घेते. आणि थोडीशी वेलची पूड पण टाकली. आता तुम्ही म्हणाल हे सगळं टाकून झाले मग साखर कधी टाकणार, तर साखर आपण सगळ्यात शेवटी आधी आपण जे एक इथे केळी घेतली ना सोलून अशी बारीक करून टाकूया. ही एक केळी मी याच्यामध्ये बारीक करून टाकते, एकदम अशी बारीक करायची आहे. हे बघा, आणि ह्या केळीला पण ह्या रव्यामध्ये छान असं मिक्स करायचं. आता याच्यामध्येच टाकूया आपण ही जी सपाट वाटी आपण साखर घेतली, एक वाटी रवा होता त्याला सपाट वाटी साखर घेतली, ती सुद्धा टाकायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे दोन मिनटं आपण झाकून ठेवायचं. गॅस आपला चालूच आहे पण दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. आपले झाड काढून बघूया. बघू शकता या रव्याला शिऱ्याला आजूबाजूने मस्त असं किनारीला तूप सुटले. हे बघा, आता मस्त असा मऊसत आपला शिरा झालेला आहे. तर आता आपण शेवट म्हणजे आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी हे दूध पण टाकणार आहोत लास्टला एकदम.
आणि परत याला दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. कुठे हे दोन मिनिट, आता दोन मिनटं आपला शिरा वाफेपर्यंत आपण हे काजू किशमिश मस्त असे बारीक तुकडे करून घेऊया. बारीक असं चिरून घ्यायचे, जेणेकरून आपण शिरा खाताना हे तुकडे मस्त असे दाताखाली आले की छान लागतात आणि शिरा पण खायला फार मजा येते. ठीक आहे, आता हे सगळेच मी कापून घेतले. आता आपण आता आपण बघूया, दोन मिनटं झालेत, आपला शिरा कसा झाला आहे तो. तर तुम्ही बघू शकता आपला शिरा मस्त असा लवूस मऊसच झाला आहे. मगाशी जेव्हा मी दूध टाकलं तर समोरच्याला असं वाटलं अरे हे तर जास्त झालं, पातळ तर झालं नाही ना. तर हे तुम्ही बघू शकता, हे बघा कसा मऊसर एकदम मऊसर असा झालेला आहे आपला शिरा. असा हा आपला बनून आहे शिरा. असा हा आपला शिरा बनून रेडी आहे. आता मी याच्यावर जे मगाशी आपण चिरून घेतले होते ना काजू किशमिश, आणि मगाशी मी थोडीशी वेलची टाकलेली, आता मी परत थोडीशी अशी वेलची टाकते वरून, जेणेकरून वेलचीचा असा शिऱ्यामध्ये वास टिकून राहील. ठीक आहे, आणि परत याला मस्त असं हलवून घेऊया छान. आणि जे आपण काजू किशमिश टाकलेले ते पण आपण या शिऱ्यावर टाकून घेऊया आणि मस्त असं हलवून घेऊया. अशा प्रकारे हा आपला शिरा बनवून रेडी आहे. आता मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. हां, मध्ये एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते आपला शिरा किती मऊसत आणि किती सुटसुटीत झालाय, जरा पण चिकट नाही आणि काहीच नाही. म्हणून कधी पण शिरा करताना बारीक रवा घ्यायचा नाही, जाडसरच रवा घ्यायचा आणि प्रमाण व्यवस्थित असलं की आपला शिरा पण बनून छान मऊसूर आणि एकदम छान स्वाद होतो आणि छान बनतो आणि जास्ती वेळही लागत नाही. जेमतेम दहा मिनिटात हा बनून आपला गोडाचा शिरा बनून रेडी आहे. अशा प्रकारे हा आपला गोडाचा शिरा तयार आहे. आता त्याच्यावर मी थोडीशी टाकते केशर आणि अजून थोडेसे काजू किशमिश वरून. डोळे वटारून बघताय का, येताना खायला? रव्याचा शिरा बनून रेडी आहे. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते एक चमचा.